हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भरपूर दिवसातून म्हणजे महिन्या दोन महिन्यातून ब्लॉग स्टार्ट करतो वापस, कारण की आपण आलो आहे फिरायला महाबळेश्वरला. एवढ्या दिवस ठाण्यालाच होतो, आता आलो आहे महाबळेश्वर फिरायला. तर तिकडे पण मी ब्लॉग स्टार्ट करायला पाहिजे होते, पण नाही केले. काय माहीत काय आलेला, फोनचा शॉर्ट झालेला म्हणून. पण आता बघू शकता आपली गँग पुरी आली इथं, रोहित भाई, चेतन भाई आणि मी. दोन गाड्या आणल्यात, चौघंजण येणार होतो, पण एकाचं कॅन्सल झालं, विषय संपला. तिघंच आलो आहे. बघू आता मस्त की इथं थांबलो आहे. इकडे दोन पॉईंट होते त्यासाठीच थांबलेलो, पण पुढे गेलो तर बंद आहेत. मस्त फोन वगैरे आणलेला, आयफोन वगैरे फोटो काढायला. काय करू शकत नाही आपण. आता बघू, जाऊयात रिटर्न दुसरे पॉईंट फिरूयात. आधीच लेट झालं आहे, नऊ वाजता निघणार होतो, दहा वाजता निघालो आहे घरनं. काय सगळा मायामुळे झाला आहे, बाकी काय. तर आता बघूयात, जाऊयात इथून निघू, पुढचे पॉईंट बघू कुठे येते. आपला ब्लॉग नक्की बघा. तर मित्रांनो आता आपण इथून निघालोय, आता बघूया कुठेतरी जाऊ. बाकीचे कुठले पॉईंट नाही भेटले तरी चालतील, पण वेण्णा लेकला जायचं बास, विषय संपला. तिचा फोटो, हां तिचा फोटो वगैरे काढायचे, संपला विषय.
लेक आणि क्षेत्र महाबळेश्वर.
इकडचं जंगल बघा जरा, लय भयानक आहे. भयानक म्हणजे कोणच नाही इकडे, सामसूम आहे.
आता डायरेक्ट क्षेत्र
रोड पण बघा. तर भेटू आता पुढच्या पॉईंटवरती, कुठे जातोय बघूयात.
कोण? अरे आडवा.
तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय महाबळेश्वरात, म्हणजे क्षेत्र महाबळेश्वर. तिथं मागं मागं झाला एक शॉट पोलिसांचं, बाकी काय नाही, पण पैसा वसूल झाला आमचा इथे येऊन.
स्पॉट मस्त.
हा स्पॉट आहे इलिफंट पॉईंट ना. हां, मगाशी आम्ही तिकडे गेलो, तिकडनं एंट्री नव्हती, इकडनं होती, इकडनं आलोय. एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. दाखवतो तुम्हाला तिकडे खाली जाऊन, जरा जास्तच खोल आहे, बघू आता दाखवतो. इथे जरा फोटो वगैरे काढू पहिले आपले, मग पुढे दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो आता आम्ही त्या पॉईंटपासून निघालोय, आता चाललोय पुढच्या पॉईंटवरती. बघू पुढचा पॉईंट कुठला आहे माहीत नाही, तरी पण चाललोय. फक्त रोडची कंडिशन जरा खतरनाक आहे, गाडी जरा बघून चालवायला लागते, तरी पण आपण चालवतोय, काय विषय नाही गाडी चालवण्याचा. जंगलमधून थंडी पण वाजते. तर मित्रांनो पोचलो आता आपण सावित्री पॉईंटवरती. आता इथून नदी असेल वाटतं, काय माहीत, पहिल्यांदा चाललो.
गावात झालं.
काय माहीत, चाललोय बघूया. असंच चालत चालत असेल नदी बिदी पुढे, बाकी काय नदी असेल वरतून दिसत असेल असं माहीत नाही मला, पण कोणाच नाही माहिती. पण व्ह्यू भारी आहे. ते तिकडे बघू शकता, जोडपं बसलं एक. तिकडे जायची गरज काय असेल, खालून जायची असेल म्हणून. बरोबर आहे, गरज आहे, आपण पण जाऊ तिकडं. चला पटपट जाऊ.
हो तेजस, चालत चालत. हो सर. तेजस तेजस ओके.
तर मित्रांनो आम्ही थांबलो इथंच. काय त्या पॉईंटमध्ये मजा नाही, तसंच सेम आहे सगळे, वरतून नुसतं बघायचं खाली दऱ्या. ते आपण अशा पण बघतो काय, बघू आमच्या इकडे पण दिसतात तशा. पण आता बघू इथं भूक लागली आम्हाला, एक वाजून गेला. किती वाजले? एक वाजून चार मिनटं. बघू इथं मॅगी खातोय आता आम्ही, इथं थांबलोय. ठीक आहे, पण खाऊ जरा इथं, जाऊ पुढं कुठं तरी. तर मित्रांनो आलो आम्ही तिथून पण निघालो आता मॅगी खाऊन.
माणूस किती होता कोण? तो पोलीस वाला. ते काय चढायचं देव आहे. झाडाचे नाही, पण तो मला चांगला वाटला जरा.
बघू इथं कुठं आलोय काय माहिती, काय पॉईंट आहेत काय माहिती, मला पण नाही माहिती. इथं स्टार्ट आहेत पॉईंट.
चालत राहते तिथं.
चलते रहो, मंजिल थोडी दूर आहे.
पाच मिनिटाचा रस्ता आहे म्हटलं. अच्छा.
त्याला सुसू झाली बा बारक्या पोराला, ते वाकडं होतंय तिथंच.
लहानपणीचा अनुभव.
हम्म. तर मित्रांनो त्या पॉईंट वरतून पण निघालोय, काय मजा नाही आली तिथं. सारख्या दऱ्याच बघायला भेटतात, बाकी काय बघायला भेटतच नाही. जिथं जातो तिथं दऱ्याच खोऱ्याच बस. आता कुठे जायचं?
त्या क्षेत्रामध्ये
आहे काय ते फिरायसारखं इकडं काय इकडं चला. तर मित्रांनो आता आम्ही आलो कृष्णा टेम्पलच्या इथं ओल्ड महाबळेश्वरमध्ये. पण हा त्याचा व्ह्यू बघा, एक नंबर वाटतंय.
जायचं. ए तिकडे कुठे चालले?
आणि तिकडनंच वाटे, आणि इकडे स्ट्रॉबेरीचा मला आहे, सरक नाही बाजूला, मला दाखवतोय मी स्ट्रॉबेरीचा.
आपल्या खाली गेलो. वाट इथं आहे. तिथनं पण इथे स्ट्रॉबेरीचा
तर मी इथनं खाली एंटर झाला, पायऱ्या आहेत तिकडं खाली कडा आहे, तर बघू आता मंदिर पण आपण.
खाली दगड मारून वरती काय आहे रे?
तर मित्रांनो पोचलो आता आम्ही वेण्णा लेकला. बघूयात आता इथं काय सीन आहे. गाडी मस्त पार्क केले. सगळीकडे बघा समोर घोडेच घोडे आहेत.
हा,
प्रत्येकाचे नाव वेगवेगळे घोड्याचे, पण एक नंबर खातं कसा. कुठे त्या साईडला जायचं ना, नदीच्या साईडला.
तिथून घुस.
कडक आहेत ना.
बसायचं का तुला?
तर मित्रांनो आता एवढी मजा आली इथं भेंडी गावात, एक नंबर. आता ते शॉर्ट बघितलेच असाल तुम्ही, त्या बाईला सांगितलेले काढायला इथं आम्ही गाडी चालवतो तर
आलो आलो.
तिघे पण चालवतो म्हणून, पण एक नंबर मजा आली काय. फर्स्ट टाइम
भाई आपण आहे ना, आता सगळं पॉसिबल आहे.
फर्स्ट टाइम
भेंडी काय पळवल्यात गाड्या.
लय लय मजा आली.
भेंडीला.
वाईट एवढी मजा आली, वाटलं नव्हतं.
आता आता हा काहीतरी विषय काढायला आपल्याकडे, काहीतरी विषय इकडून.
कसला. तर मित्रांनो आता निघालोय घरी जायला. आता बघूयात महाबळेश्वर पासून ते पोलिसांचा सीन तर झाला गेलाय मागं. आता आता काय टेन्शन नाही पोलिसांचा, सीन काय नाही. मस्त उतरंडाच आहे गाडी, मस्त न्यूट्रल मध्ये सीधा खाली मस्त घरापर्यंत पोहोचू आरामात. बघूयात पुढं आता काय. ब्लॉग आपला परवा पडेल, कारण की आपल्याला गावाला नेटवर्क नाही. नेटवर्क नाही तर आपण नाही काय करू शकत, म्हणजे अपलोड नाही करू शकत. मग त्यापेक्षा आपण मुंबईला जाऊ. उद्या तर चाललोय मुंबईला, उद्या जाऊन अपलोड करू मस्तपैकी. थंबनेल वगैरे एक नंबर. आणि भरपूर एवढी मजा केली, एवढी मजा केली, कडक एकदम, खूपच मजा केली. तर आता बघूयात वापस आता कुठं तरी खायचं बोलतायत खाली जाऊन, पहिलं खाऊयात. मला तर भूक नाही आता, पोट जाम जाम झालंय. काय खायचं असेल यांना तर खाऊन द्या.
दुसरं काहीतरी खाऊ, म्हणजे आईस्क्रीम वगैरे, थंडी मस्तपैकी. तर चला. तर मित्रांनो, आता आलोय आम्ही चेतनच्या गावात. एकदाशे पोचलोय खाली. आता बघू चेतन भाऊ काहीतरी आईस्क्रीम खिलवतोय. तिला सोडू इथं आणि जाऊ आपण आपल्या घरी लवकरात लवकर. तर भेटू डायरेक्ट आपण घरी, मस्त फ्रेश वगैरे होऊन.
हॅलो मित्रांनो, तर वापस एकदा आपल्या त्याच ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल झाले लेट, मग घरी आलो आणि जास्त दमलेलो पण, तर लगेच झोपलो, जेवलो आणि ब्लॉग काय करायला भेटला नाही. पण सकाळ सकाळ आज लवकर उठलो आहे आणि इकडं मागं आलो आहे. मस्त ऊन पडलं, थंडी वाजते घरी. तर घर तर आपलं तिकडं मागं आहे, इकडं आलो आहे मस्त ऊन खायला आलो आहे मस्त सकाळ सकाळच. तर आता बघू, आज आपली गाडी आहे दोन वाजता, दहापर्यंत पोचू आपण ठाण्यामध्ये. बघूया आता आजचा ब्लॉग इथंच एंड करू. आणि ब्लॉग आपले चालू राहतील, जेव्हा म्हणजे डेली नाही चालू राहणार, पण आधीमध्ये आपण मजा करतो, इकडे तिकडे जातो, तेव्हा आपले ब्लॉग स्टार्ट होतील. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, लवकरच नेक्स्ट ब्लॉग येईल. तर ओम साईराम.